नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, अहंकार आणि गर्व कधीही ठेवू नका मित्रांनो, कारण वेळ, अस्तित्व आणि वारसा हे कधी संपतील हे कुणालाच माहीत नसतं. आज आपण बोलणार आहोत कर्क राशीबद्दल. होय, तुमच्या राशीतच देवगुरु बृहस्पती वक्री होणार आहेत पूर्ण एकशे वीस दिवसांसाठी आणि हा काळ असणार आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून अकरा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत. हा काळ दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीचा एक मोठा बदल घेऊन येणार आहे, कारण जेव्हा शुभ ग्रह वक्री होतात तेव्हा त्यांच्या शुभतेत वाढ होते. बृहस्पती हे अत्यंत शुभ ग्रह मानले जातात. ते जेव्हा चांगल्या स्थानी असतात तेव्हा उत्तम फळं देतात, पण जर खराब भावात असतील तर त्याच गोष्टीचे दुष्परिणाम सुद्धा वाढतात. आता आपण पाहूया या काळात कर्क राशीवाल्यांसाठी काय घडणार आहे. सर्व ग्रह सूर्याभोवती आपापल्या कक्षेत फिरत असतात, पण जेव्हा पृथ्वी सूर्य आणि त्या ग्रहांच्या मध्ये येतो तेव्हा त्या ग्रहांची गती उलट चालल्यासारखी आपल्याला दिसते. यालाच वक्री असं म्हणतात. या काळात बृहस्पती तुमच्या पहिल्या भावात वक्री होतात. हा भाव स्वतःचा भाव असतो. तुमच्या नेचर, आरोग्य, इम्युनिटी, स्वभाव आणि व्यक्तिमत्व यांच्याशी संबंधित हा भाव असतो. म्हणजेच पुढील एकशे वीस दिवस तुम्ही स्वतःवर काम कराल. तुमचा विचार, स्वभाव, आत्मविश्वास आणि शरीर यावर लक्ष केंद्रित होईल. ज्यांना आरोग्याची काळजी नव्हती ते आता आरोग्य सजग होतील. खाणं, पिणं, जीवनशैली यामध्ये बदल दिसेल. तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये सुधारणा होईल. लोकही ते लक्षात घेतील की हा ही खूप बदलला आहे किंवा ही बदलली आहे. हे दिवस आहेत स्वतःला ओळखण्याचे, स्वतःला घडवण्याचे. वक्री गुरुची दृष्टी तुमच्या पंचम भावावर पडेल. हा भाव शिक्षण, प्रेम आणि मुलांशी संबंधित असतो. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत चांगला आहे. जर काही कोर्स सुरू करायचा विचार तुम्ही करत असाल तर पुढे एकशे वीस दिवसात तुम्ही हे निश्चित सुरू करू शकतात. प्रेमसंबंधात सुद्धा सकारात्मक बदल दिसतील. ज्यांच्यात गैरसमज झाले होते किंवा संवाद सुटला होता त्यांच्यात पुन्हा संपर्क, सौहार्द निर्माण होईल. सप्तम भावावर गुरुची दृष्टी असल्याने पार्टनरशिप आणि नातेसंबंधात सुधारणा होऊ शकते. नवीन व्यावसायिक करार किंवा जुना बिझनेस वाढवण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. नवीन योजना आखू शकतात आणि काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकतात. गुरुची दृष्टी नवम भावावर पडणार आहे. तुमच्या बाजूने तुमचे भाग्य असेल. या काळात तुम्हाला एखाद्या आध्यात्मिक प्रवास किंवा निसर्गाशी संबंधित प्रवास मिळू शकतो. कदाचित पाण्याचा किंवा हिरवाईच्या ठिकाणी जाण्याची संधी तुम्हाला मिळू शकते, जिथे तुमची ऊर्जा आणि मन दोन्ही ताजेतवाने होतील. हा काळ तुमच्या आध्यात्मिक वाढीसाठी आणि आत्मजागरूकतेसाठी फार महत्त्वाचा आहे. तुम्ही या दिवसांमध्ये चंद्राचा मंत्र जप, हनुमान चालिसाचे पठण हे करू शकतात. या एकवी एकशे वीस दिवसात तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील. स्वतःवर विश्वास ठेवा आणि हा काळ आत्मविकासासाठी वापरा. भाग्य तुमच्या बाजूने आहे. फक्त श्रद्धा, संयम आणि आत्मविश्वासाने पुढे चाला. धन्यवाद. Shree Swami Samarth.